नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हामध्ये येणाऱ्या ॲफिडबद्दल आणि रस्टबद्दल आपण चर्चा केली. आज आपण चर्चा करणार आहोत गव्हामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघावेत, लोंब्या जास्तीत जास्त लागाव्यात, त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. जर आपण बघितलं तर प्रत्येक पिकामध्ये जेवढ्या जास्त फुटवे लागतील तेवढी जास्त लोंब्या लागणार आहेत किंवा तेवढी जास्त सेटिंग होणार आहे आणि तेवढं आपली जास्त उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. आता जेव्हा आपल्याला आपल्या उत्पादनामध्ये वाढ करायची असती त्यावेळेस आपण सगळ्यात महत्त्वाचा विचार कर कोणाचा करतो, तो म्हणजे आपण वेगवेगळ्या खतांचा विचार करतो. आता खतं जर बघितलं तर जास्तीत जास्त खतं जी आहेत ती वीटमध्ये किंवा आपल्या गव्हामध्ये जास्तीत जास्त खतांचा वापर हा सुरुवातीच्या काळामध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये जास्तीत जास्त केला नाही, कारण की गहू असं पीक आहे की ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त फवारणी नाही, जास्तीत जास्त फर्टिलायझरचा वापर नाही, कमीत कमी खर्चामध्ये येणारं आपलं हे असं गव्हाचं उत्पादन असतं. पण आत्ता जर बघितलं तर ह्या बदलत्या क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये आपल्याला जर आपल्या उत्पादनामध्ये वाढ करायची असेल, जर आपल्याला आपला गहू भरायचे असतील, जर दाणे भरायचे असतील, जास्तीत जास्त लोंब्या जर आपल्याला काढायचे असतील तर आपल्याला एकाद दुसरे बायोस्टिम्युलंटचे हात घेणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचबरोबर जर पॉसिबल झालं तर खाली जे आहेत ते बायोस्टिम्युलंट जे आहेत काही ग्रॅन्युअल फॉर्म्समध्ये पण मिळतात, तर त्याचंही तुम्ही डस्टिंग केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन वाढवायला हे मदत करतील. जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की गव्हामध्ये जास्तीत जास्त स्प्रे घेतले जात नाही, त्याचं कारण म्हणजे सिलिकॉन कंटेंट. गव्हाचे हे असं पीक आहे की ज्याच्यामध्ये सिलिकॉन कंटेंट हे जास्त प्रमाणामध्ये असतं, त्याच्यामुळे त्याला जास्तीत जास्त फवारले लागत नाही. त्याचं मेन कारण म्हणजे की तो अबायोटिक आणि बायोटिक ट्रेसवरती काम करणारा सिलिकॉन हा एक घटक असतो. पण आता बदलत्या वातावरणामध्ये झाडाला तग धरून लावणं आणि त्याचबरोबर त्याच्यामधून जास्तीत जास्त उत्पादन काढणं हे एक चॅलेंज जे आहे हे आपल्या शेतकरी बांधवांच्या समोर आहे. तर त्याच्याबरोबर आपल्याला एक थोडीशी साथ घ्यायची आहे, ती म्हणजे ही वेगवेगळी आलेली टेक्नॉलॉजीतर्फे आलेले हे वेगवेगळे प्रोडक्ट. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रोडक्ट आहे तो म्हणजे बायोस्टिम्युलंट टॉनिक, ज्याला आपण आपल्या मराठी मायबोलीमध्ये त्याला आपण टॉनिक पण म्हणतो की आपल्याला टॉनिक फवारायचे. आता ह्या टॉनिकमध्ये जर बघितलं तर मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे उपलब्ध आहेत. तर ह्या वेगवेगळ्या कंपनीच्या टॉनिकमध्ये एक दोन चार नावं मी तुम्हाला सांगते. एक आहे बायोझाईम क्रॉप प्लस आहे किंवा बायोझाईम आहे किंवा बायोस बायोस्टॅटचं आहे, दोन्ही उत्पादनं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲम्बिशन आहे, फॅन्टॅक प्लस आहे, इसाबियन आहे. तर ही अशी जी वेगवेगळ्या प्रकारची जी उत्पादनं आहेत ह्या उत्पादनांचा आपण वापर करून, त्यानंतर बायोझाईम ग्रॅन्युअल्स पण आहेत, तर हे ग्रॅन्युअल्स पण जे आहेत ते ग्रॅन्युअल्स जर तुम्ही तुम्ही डस्टिंग केले आणि डस्टिंग करून जेव्हा तुम्हाला पाणी द्यायचं आहे तेव्हा तुम्ही ते पाणी जर दिलं त्याच्यानंतर तर त्याचाही तुम्हाला खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर जे सिलिकॉन जे आहे, ऑर्थोसिलिसिलिक ॲसिड खाण्याच्या स्वरूपातलं, ते खालून तुम्ही पाण्याद्वारे देऊ शकता एक लिटर पर एकर आणि वरतून फवारणीसाठी जरी तुम्हाला हा हवं असेल तर फवारणीसाठी पण तुम्ही एक ते दोन एम एल पर लिटरचा त्याचा वापर करू शकता, जे ऑर्थोसिलिसिलिक ॲसिड जे खाण्याच्या स्वरूपामधलं सिलिकॉन मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर जेव्हाही तुम्ही जास्तीत जास्त फुटवे ला काढणं आणि लोंब्या जास्तीत जास्त लागणं त्याच्यासाठी तुम्ही बारा एकसष्टचा वापर करा, तेरा चाळीस तेराचा वापर करा आणि ज्यावेळेस आपल्याला दाणे भरायचे त्यावेळेस आपण ग्रेड आपली बदलू शकतो. तर हे जे झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नासचा आपण वापर करू शकतो. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आत्ता करणं फार महत्त्वाचं आहे, कारण की जर बघितलं तर गव्हाचे रेट गेल्या वर्षी पण जास्त चांगले होते, ह्या वर्षी पण जास्त चांगले मिळतील किंवा असावेत त्याच्यासाठी आपल्या, कारण बघा आता लोकसंख्या वाढत चालली आहे, जसजशी लोकसंख्या वाढेल तसतसं अन्न जे आहे अन्नाचा पुरवठा पण आपल्याला जास्तीत जास्त करावा लागणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपल्या उत्पादनात वाढ करणं हे प्रत्येक शेतकऱ्याचं आज एक हे एम असलं पाहिजे आणि उत्पादनात वाढ करत असताना क्वालिटी घेऊन वाढ करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला क्वालिटी पाहिजे असेल तर हे जे टॉनिक आहेत ह्यांचे तुम्ही एक दोन हात काढा, खालून तुम्ही ड्रेंचिंगसाठी एक दोन वेळा वापरा, तुम्हाला शंभर टक्के तुमच्या उत्पादनामध्ये एक टक्का दोन टक्क्या तीन टक्क्यांनी तुम्हाला वाढ शंभर टक्के झालेली दिसेल. त्याच्यामुळं हे प्रॅक्टिसेस तुम्ही सुरू करा आणि आपल्या उत्पादनात वाढ करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.